स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता रक्षाबंधनाच्या दिवशी आपण भावाला राखी बांधतो त्यावेळेस आपण मिठाई, जेवण हे हे सगळं तर करतोच, पण बघा त्या दिवशी आपल्याला चुकून देखील एक पदार्थ आपल्या भावाला खाऊ घालायचा नाही. याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि असा एक पदार्थ आहे की तो जर आपण आपल्या भावाला खाऊ घातला तर नक्कीच आपल्या भावाचं नशीब नक्की चमकेल. आता बघा, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राखी हा फक्त एक धागा नाही, एक दोरा आहे जो भावाच्या मनगटाला तसेच त्याच्या नशिबालाही बांधतो. पण या धाग्याची ताकद एका खास गोष्टीने परिपूर्ण आहे. एक लहानशी डिश जर बहिणीने स्वतःच्या हाताने भावाला खाऊ घातली तर त्याचे आयुष्य नक्कीच बघा ज्या काही समस्या आहेत त्यापासून दूर राहील. आपल्या भावाचं जीवन नक्कीच बघा बदलेल. त्यानं प्रत्येक घेतलेल्या कामामध्ये त्याला यश मिळेल. अगदी भावाची आपल्या भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा, श्रावण पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. आता जेव्हा भद्रकाळ असतो त्यावेळेस राखी कधीही आपल्या भावाला बांधायची नाही, कारण की बघा भद्रकाळ हा अशुभ काळ असतो. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही तर भावा बहिणीच्या नात्याचा आत्मा आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, यशासाठी प्रार्थना करते. आणि भाऊ देखील आपल्या बहिणीला आयुष्यभर रक्षण, साथ देण्याचे वचन करतो. परंतु जर पवित्र कार्य चुकीच्या वेळी केले तर त्याचे परिणाम देखील बघा वाईटच होणार ना. म्हणून भद्रकाळामध्ये आपल्या भावाला कधीही राखी बांधायची नाही. राजा बळीने रक्षण करण्याचे वचन दिले आणि भगवान विष्णू मुक्त झाले. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण देवी लक्ष्मीशी जोडला जातो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. म्हणूनच या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही स्नान करावे आणि शक्य असल्यास नवीन कपडे घालावेत. परंतु लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला चुकून देखील शुभ्र पांढरे आणि काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत. आपली दररोजची देवपूजा वगैरे करायची. छान एक ताट तयार करून घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला फूल, मिठाई, रोली, एक श्रीफळ देखील घ्यायचं आहे, तुपाचा दिवा, राखी, अशा पद्धतीने आपल्याला ताट तयार करून घ्यायचं आहे आणि आपल्या भावाला राखी बांधायची आहे. आता बघा, या दिवशी बघा आपल्याला आपल्या भावाला राखी बांधल्यानंतर आपल्याला जेणेकरून एक गोष्ट आपल्या भावाला चुकून देखील खाऊ घालायची नाही. तर बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या भावाला आपल्याला काळी राखी बांधायची नाही, ते शुभ मानले जात नाही. भावाच्या मनगटावर आपल्याला लाल रंगाची राखी बांधणं प्रत्येकच वेळेस शुभ आणि शुभ मानले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी या शुभ प्रसंगी बहिणीला कधीही चाकू, ब्लेड या वस्तू भेट देऊ नका. जीवनावर खोलवर याचा वाईट परिणाम होतो. अशा परिस्थितीत बहिणीला पांढऱ्या कलरच्या भेटवस्तू देऊ नका, चप्पल देऊ नका. आता बघा, सुंदर भेट आहे प्रेमळ बहिणीने तिच्या भावाला आपला भाऊ. बघा, आता आपल्याला जर तिने त्याला भावाचा दर्जा दिला तर भाऊ किमान त्याच्या बहिणीसाठी इतके काही करू शकतो, त्यामुळे खूप शांती आणि आनंद मिळतो. धार्मिक शास्त्रानुसार असे मानले जाते की बहिणीने स्वतः तिच्या भावाच्या घरी राखी बांधण्यासाठी जावे. शास्त्र, वेद, पुराणानुसार असे मानले जाते की जर बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी स्वतः गेली नाही आणि भाऊ तिच्या घरी आला तर त्या बहिणीला दोषी ठरवले जाते. म्हणूनच अशी परंपरा आहे की बहिणीने तिच्या भावाच्या घरी जावे विशेष रक्षाबंधनाच्या दिवशी आणि भावाच्या घरी जाऊनच आपल्या भावाला राखी बांधावी. मग भाऊ कुठेही असला तरी बहिणीने जावे. जर तुमचा भाऊ तुमच्यासोबत नसेल, परदेशात राहतो, जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्या भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, राखी, मिठाई, अक्षत, रोली, चंदनाचा टिळक पाठवू शकता. भगवान गणेशाला तुमचा भाऊ मानून त्याच्या मनगटावर राखी बांधू शकता. ती राखी आपोआपच तुमच्या भावाच्या मनगटावर पोहोचेल. तर बघा, आपण मग तुम्ही ती श्रीकृष्णाच्या किंवा नारायणाच्या मनगटावर बांधा किंवा तुम्ही ज्याचे भक्त असाल त्यांच्या मनगटावर बांधली तरी देखील चालेल. आपोआप तुमच्या भावाच्या मनगटावर पोहोचेल. आणि अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतः देवाच्या बरोबरीची बनते. तर बघा, रक्षाबंधनावर काय शिजवावे तर त्याबद्दल देखील आपण बघणार आहोत. तर बघा, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण कांदा न घालता अन्न शिजवावे. हे तामसिक अन्न आहे, कारण यावेळी देवी शक्ती देव स्वतः पृथ्वीवर येतात, तर तो देखील त्यांच्या भक्तांना राखी बांधण्यासाठी स्वतः पृथ्वीवर येतो आणि त्यांना अन्न देतो. अशा परिस्थितीत त्या दिवशी देवभावांच्या आत राहतो, देवभावाच्या. म्हणूनच बघा, या दिवशी आपल्याला तामसिक अन्न जे आहे ते अजिबातच आपल्या घरामध्ये बनवायचेच नाही. लसूण, कांदा, वांग, मसूर डाळ या गोष्टी आपल्याला वज्र करायच्या आहेत. तर बघा, बहिणीचा उपवास मोडेल. तुम्ही पुरी खीरमध्ये रंगही घालू शकता, गोड हलवा, गोड शेवाया बनवू शकता. घरात काही गोड पदार्थ असले पाहिजेत, कारण या दिवशी भावाला भावाच्या आतमध्ये देव राहतो आणि बहिणीला खूप आशीर्वाद मिळतात. म्हणूनच गोड पदार्थ या दिवशी नक्कीच बनवा. तर अशा प्रकारे आपण आजच्या या दिवशी रक्षाबंधनविषयी थोडक्यात जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा.
आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.